पंकजा ताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
धोंडे भारतीय जनता पार्टीचा पंकजा ताई तुम आगे बढ़ो, धोंडे
जय असो. जय असो. हम तुम्हारे साथ हैं. पंकजा गोपीनाथ मुंडे साहेबांचं. पंकजा ताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. धोंडे साहेब तुम्हारे पंकजा ताई तुम आगे बढ़ो,
साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा
जय असो. नामदार पंकजाताई गोपीनाथ मुंडे साहेबांचं.
मंत्री झाले.
नामदार पंकजाताई साहेबांचा.
पंकजा ताई तुम आगे बढ़ो, धोंडे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
धोंडे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तुम आगे बढ़ो, धोंडे साहेब तुम आगे बढ़ो, भारतीय जनता पार्टीचा
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. जय असो.
अ, फार आनंदाची गोष्ट आहे. माननीय माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेबांनी मला वाटतं जवळपास दोन तीन महिन्यापूर्वीच अशी मागणी घातली होती की त्यांना मंत्रिमंडळात घ्यावं, भाजपची सत्ता येणारच आहे आणि त्यामुळं आज ताई संध्याकाळी पाच वाजता शपथ घेणार आहेत. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी ताईंना आज फोन केला आहे आणि आज त्यांना मंत्रिपदाची शपथ आहे हे आज कन्फर्म झालं आहे. त्यामुळं पूर्ण आष्टीमध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये फार एक आनंदाचा उत्साह आहे, एक जोश आहे आणि तो जोश साजरा करायचा म्हणून या ठिकाणी आत्ताच अजय धोंडे मित्र मंडळाच्या माध्यमातून पाचशे तोफा या ठिकाणी उडवून आज आम्ही हा उत्सव साजरा करत आहोत. आणि ह्या ठिकाणी आम्ही सर्वांना पेढे वगैरे वाटून एक चांगलं विकासाचं मत आणि ह्या आष्टी मतदारसंघामध्ये ताईच्या माध्यमातून आता भरपूर विकास या ठिकाणी होणार आहे. त्या सर्व गोष्टींसाठी आणि या सर्वांगीण विकासासाठी आज या ठिकाणी आम्ही सर्वजण अत्यंत खुश आहोत.
मुंडे साहेब.
नक्कीच मुंडे साहेबांचं कुठेतरी एक स्वप्न असेलच की त्यांच्या कुटुंबियामधले त्यांचे दोन्ही मुलंच या ठिकाणी आज शपथ घेणार आहेत. आणि मुंडे साहेबांचं जे स्वप्न होतं हे असंच होतं की बीड जिल्ह्यामध्ये कायम विकास झाला पाहिजे, बीड जिल्ह्याची कायम ही प्रगती झाली पाहिजे. आणि आज ज्या अर्थी भाऊ बहीण शपथ घेत आहेत तर निश्चितपणेच पुढचे पाच वर्ष ह्या बीड जिल्ह्यामध्ये इतकाच विकास होईल की ह्याला कोणीही रोखू शकणार नाही.
आदरणीय धोंडे साहेबांचा, आदरणीय धोंडे साहेबांचा. युवा नेते अजय दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
युवा नेते अजय दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.